नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील शाळांमध्ये सध्याच्या घडीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे निपुण भारत कार्यक्रम. तर निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत कृती कार्यक्रम संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये सुरू आहे आणि त्या अंतर्गत मित्रांनो, विद्यार्थ्यांची आपण जे स्तर निश्चिती केलेली आहे त्याचं गुणांकन आपल्याला SWIFTCHAT ॲपवर PAT महाराष्ट्र या चाटबोटवर करायचं आहे. तर मित्रांनो, ते आपल्याला आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कसं करायचं आहे, अगदी सहजपणे ते होणार आहे आणि ते कसं करायचं आहे याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. बरेचसे आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले होते, परंतु मित्रांनो त्या चाटबोटवर अजूनपर्यंत ती सुविधा सुरू व्हायची होती, परंतु आता ती झालेली आहे आणि अगदी सहजपणे आपण आपल्या मोबाईलवरून तिथे जे आपल्याला गुणांकन करायचं आहे स्तर निश्चितीचं ते आपण सहजपणे करू शकणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SWIFTCHAT ॲपवर PAT महाराष्ट्र चाटबोटवर निपुण भारत कार्यक्रम अंतर्गत स्तर निश्चिती गुणांकन मोबाईलवरून करा अगदी सहजपणे. स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, निपुण भारत कार्यक्रम सिरीजचा आणखी एक हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि यामध्ये आपण SWIFTCHAT ॲपवर जे आपल्याला गुणांकन करायचं आहे स्तर निश्चितीबाबत विद्यार्थ्यांचं, ते कसं करायचं याचा लाईव्ह डेमो जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला हे जे आहे SWIFTCHAT ॲप हे आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे, प्रत्येक बांधवांच्या मोबाईलमध्ये असेलच, कारण यावर आपण विद्यार्थ्याची उपस्थिती सुद्धा नोंदवत आहोत, पायाभूत चाचणीचे गुण सुद्धा आपण नोंदवलेले आहे आणि स्वाध्याय सुद्धा आहे. तर मित्रांनो, मी याला लॉग आउट करून घेतलेला आहे आणि आपल्याला सुरुवातीपासून या पूर्ण स्टेप दाखवणार आहे, जेणेकरून आपल्या कोणी नवीन बांधव असेल त्याच्या सुद्धा लक्षात येणार आहे. तर बघा, हे जे ॲप आहे याला आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर याला आपल्याला ओपन करायचं आहे. तर बघा, ओपन करतो मी. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे. सुरुवातीपासून घेत आहे मी, याला मी कंटिन्यू करणार. इथे आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला एक OTP येणार आहे. OTP आल्यानंतर तो OTP टाकायचा आहे आणि लगेचच हे ॲप जे आहे ते सुरू होणार आहे. तर मी आता OTP टाकून घेतो. मित्रांनो बघा, आपण इथे OTP टाकल्यानंतर आपलं हे जे ॲप आहे हे अशा पद्धतीने सुरू होणार आहे किंवा आपल्याला काही स्टेप वगैरे टाकावं लागणार आहे ते आपल्याला पाहिल्याबरोबर लक्षात येणार आहे. तर बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस आल्यानंतर आता आपल्याला बघा इथे काय करायचं आहे. तर इथे फक्त एक बोर्ड दिसत आहे आपल्याला, ते आहे स्वाध्यायचं. तर आता आपल्याला PAT महाराष्ट्र हे जे बोट आहे ते आवश्यक असणार आहे. तर यासाठी बघा मित्रांनो, इथे स्क्रीनवर आपल्याला एक बॉक्स दिसत आहे, सर्च फॉर बोट, सर्चचे चिन्ह सुद्धा आहे. तर यावर आपण क्लिक करणार आणि इथे आपण PAT महाराष्ट्र असं लिहून घ्या. PAT महाराष्ट्र PAT लिहिल्याबरोबरच बघा तिथे एक बोट आपल्याला आलेला आहे, हेच आहे PAT महाराष्ट्राचं बोट. तर यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो.
यावर क्लिक केल्यानंतर सुद्धा काही आपण कामं केलेली आहे, त्यामुळे इथे अशा पद्धतीचं आपल्याला दिसणार आहे. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात खाली आपल्याला हे जे चार डॉट दिसत आहे इथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे एक अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. बघा मित्रांनो, इथे आपल्याला तीन ऑप्शन दिसणार आहे. या तीन ऑप्शनमध्ये आपल्याला होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम म्हणून असणार आहे. तर आपल्याला खालचे दोन सोडून द्यायचे आहे आणि जे होम मेनू म्हणून आहे त्यावर सिम्पली क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावर मी क्लिक करून घेतो. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, आपल्यासमोर एक असा इंटरफेस आलेला आहे. इथे आपल्याला आपलं नाव दिसणार आहे. तुम्हाला खात्रीने होम मेनूमध्ये परत जायचं आहे का अशा पद्धतीचं तिथे लिहून येणार आहे. याला सिम्पली आपल्याला होय करायचं आहे. होय केल्याबरोबर मित्रांनो बघा, आपल्याला जर आपण पहिल्यांदा जर या ॲपवर आलेला असाल तर आपल्याला आपला जो शालार्थ ID आहे तो इथे मागणार आहे. तो टाकल्याबरोबर आपल्याला आपल्या शाळेचं वगैरे संपूर्ण नाव येणार आहे आणि तिथे आपल्याला जे ही जी प्रोसेस आलेली आहे, आता हा जो मेसेज आलेला आहे इथे हा आपल्याला दिसणार आहे. तर इथे सरळ सरळ ते आल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा हे जे दिसत आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, दोन ऑप्शन आहे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा आणि सारांश पहा. तर यावर आपण क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, तुमच्या विद्यार्थ्याची कामगिरीची सहज नोंद करण्यात मी तुमची मदत करेन, कृपया इयत्ता निवडा म्हणून आलेला आहे. तर इथे आपल्याला आपली जी इयत्ता असणार आहे ते निवडून घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, इथे आपल्याला आपल्या शाळेमध्ये ज्या काही इयत्ता असणार आहे त्या दिसणार आहे. तर इथे आपल्याला जे निपुण भारत अंतर्गत गुणांकन करायचं आहे, जे आपण स्तर निश्चिती केलेली आहे ते दुसरी ते पाचवीसाठी होती. तर बघा, आता माझ्याकडे तिसरा चौथा वर्ग आहे, तर मी तिसरीवर क्लिक करतो. तिसरीवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, कृपया विषय स्वाध्याय निवडा. तर बघा, Literacy and Numeracy Assessment 1 Grade 2 2 ते 5 अशा पद्धतीचं इथे आलेलं आहे. तर यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, इथे आपल्याला अशा पद्धतीचं दिसणार आहे. तुम्ही निवडलेल्या इयत्ता तिसरीसाठी अवलोकन करा, तपशिलाची पुष्टी करा. विषय Literacy and Numeracy Assessment 1 Grade 2 to 5 मूल्यमापन, Literacy and Numeracy Assessment 1 Grade 2 to 5. इथे होयवर क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा, आपल्याकडे इथे जे काही विद्यार्थी असणार आहे त्यांचे इथे नावं आपल्याला दिसणार आहे आणि त्यांची जर माहिती आपण भरलेली नसेल तर त्या नावाच्या समोर आपल्याला प्रलंबित आहे असं दिसणार आहे. तर या विद्यार्थ्यांची माहिती मी भरलेली नाही, त्यामुळे इथे प्रलंबित आहे असं दाखवत आहे. तर यावर सिम्पली आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर उपस्थित आहे का अनुपस्थित आहे असं दिसणार आहे. उपस्थित करायचं आहे आपल्याला आणि सिम्पली समोर जायचं आहे. तर बघा, इथे आता सुरू झालेलं आहे हे भरायला. तुम्ही सुरू करण्यापूर्वी खालील सूचना काळजीपूर्वक वाचा म्हणून आहे इथे. तर तुम्ही एका वेळी एकच प्रश्न पाहू शकता. पुढील प्रश्नाकडे जाण्यासाठी प्रश्नाचे उत्तर द्या. उत्तर सबमिट केल्यानंतर तुम्ही तुमचा प्रतिसाद बदलू शकत नाही. स्पष्ट अशा सूचना लिहिलेल्या आहे. बघा, आता आपण हे भरायला सुरुवात करणार आहोत. तर यामध्ये पहिलं जे होतं मराठीमध्ये ते होतं वाचन. तर वाचनामध्ये त्याचा जो स्तर होते ते तो कोणत्या क्रमांकाचा होता तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, जसा आता याचा माझा 12 क्रमांकाचा होता, 12 होता, तर 12 मी टाकून याला इकडे हा जो ॲरो आहे यावर क्लिक करायचा आहे, म्हणजे हे उत्तर जे आहे आपलं सबमिट होणार आहे. तर बघा, यावर मी क्लिक केलं. त्यानंतर आलं लेखन. तर लेखनमध्ये या विद्यार्थ्याचं कोणत्या स्तरावर होता ते आपल्याला इथे आपल्याकडे मित्रांनो सर्व डाटा आपण तयार केलेला होता, सर्व आपण जे गुणदान तक्ते होते ते पाहिलेले होते, त्यामुळे आपलं काम अगदी सोपं होणार आहे. तर आता लेखनामध्ये हा जो माझा विद्यार्थी आहे हा 11व्या स्तरावर होता, तर त्याला मी 11 करून याला सेंड करणार आहे. त्यानंतर संख्याज्ञान. तर बघा, आता संख्याज्ञान जे आहे यामध्ये हा जो विद्यार्थी आहे हा होता 13व्या स्तरावर, तर इथे मी 13 टाईप करणार, त्यानंतर याला सेंड करणार. त्यानंतर बघा संख्यावरील क्रिया शेवटचं, तर यामध्ये हा जो विद्यार्थी होता 29 पैकी हा 22व्या स्तरावर होता, तर याला सिम्पली 22 करून याला मी सेंड करणार. तर मित्रांनो बघा, आता या विद्यार्थ्याची संपूर्ण जी माहिती आहे ही भरली गेलेली आहे. तर इथे बघा, शाबास नाव आपलं असणार आहे. खाली नमूद केलेल्या तपशिलानुसार तुम्ही मूल्यांकनासाठीची लिटरसी अँड न्यूमरसी या विद्यार्थ्याची कामगिरीची यशस्वीरित्या नोंद केलेली आहे, अशा पद्धतीचं तिथे आलेलं आहे. आता खाली आपल्याला पुन्हा दोन टॅब मिळणार आहे, दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद करा आणि त्याच्या खाली असणार आहे होम मेनू. तर मित्रांनो, आपल्याकडे जेवढे विद्यार्थी असतील त्याच्याप्रमाणे आपल्याला दुसऱ्या विद्यार्थ्याची नोंद करा या टॅबवर क्लिक करून त्या दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती इथून भरता येणार आहे. आणि पूर्ण इयत्ता झाल्यानंतर आपल्याला होम मेनूवर जायचं आहे. होम मेनूसाठी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथून आपल्याला विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करून पुन्हा आपली इयत्ता आहे जे चेंज करून घ्यायची आहे. तर बघा, आता मी इयत्ता चौथी करून घेतलेलं आहे. पुन्हा लिटरसी अँड न्यूमरसी आले. त्यानंतर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आलेला आहे, याला होय करायचं आहे सिम्पली. त्यानंतर इथे बघा, विद्यार्थी कामगिरीची नोंद करण्यास सुरुवात करूया. तर तिथे विद्यार्थ्याचे नाव आहे. तर माझ्याकडे मित्रांनो एक एकच विद्यार्थी असल्यामुळे इथे एकच विद्यार्थ्याचं नाव दिसत आहे. तर या विद्यार्थीच्या समोर प्रलंबित आहे असं लिहिलेलं आहे, यावर मी क्लिक करून घेतो. अनुपस्थित, उपस्थित यावर उपस्थित मध्ये क्लिक करतो आणि समोर बघा आता आलेला आहे वाचन. तर पुन्हा आपण आता त्याच पद्धतीने भरणार आहोत. वाचनामध्ये ही जी विद्यार्थिनी आहे कोणत्या स्तर क्रमांकावर होती तो स्तर क्रमांक आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर ही 13वर होती, 13ला मी 13 तिथे टाईप करून मी सेंड केलं. त्यानंतर लेखन आलं. लेखनामध्ये ही जी विद्यार्थिनी होती ही 11व्या स्तरावर होती, याला मी 11 करून सेंड केलं. त्यानंतर संख्याज्ञान आलं. संख्याज्ञानमध्ये ही जी विद्यार्थिनी होती ही 14व्या स्तरावर होती, याला सेंड केलं. आणि त्यानंतर संख्यावरील क्रिया, यामध्ये ही जी विद्यार्थिनी होती ही होती 24व्या स्तरावर. तर अशा पद्धतीने ही सुद्धा माहिती भरून झालेली आहे. बघा, पूर्ण मेसेज आलेला आहे. खाली नमूद केलेल्या तपशिलानुसार तुम्ही ही अशी माहिती अशा पद्धतीने भरलेली आहे म्हणून. तर बघा, आता दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, अशा पद्धतीने हे येणार आहे आणि तिथे खाली होम मेनू असणार आहे. तर मित्रांनो, अगदी सहजपणे आपणाला PAT महाराष्ट्राच्या चाटबोर्डवर आपल्याला आपल्या मोबाईलवरून अगदी सहजपणे ही जी माहिती आहे विद्यार्थ्यांची ही भरता येणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपलं काम अगदी सोपं करून ठेवलेलं आहे. आपल्याला जास्त टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण आपले गुणदान तक्ते आपण तयार केलेले आहे अगदी सविस्तरपणे. त्यामुळे ते तक्ते आपल्या समोर ठेवल्याबरोबर आपल्याला अगदी सहजपणे पटापट विद्यार्थ्यांची जी माहिती आहे या चाटबोर्डवर भरता येणार आहे. तर मित्रांनो, या चाटबोर्डची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तिथे जाऊन आपण हे त्यावर क्लिक केल्याबरोबर डायरेक्ट आपण या चाटबोर्डवर येऊ शकता, किंवा आपण सुरुवातीपासून जर यायचं असेल तर कसं यायचं ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण या इथे जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.